कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो.
डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो.
हे डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो.
पायात पैंजण हिरवा चुडा, हाती हिरवा चुडा, केसात गजरा दिसतो बरा.
हे पायात पैंजण हिरवा चुडा, हाती हिरवा चुडा, केसात गजरा दिसतो बरा.
हे डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो. डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो. हातातल्या बांगड्या काय ग केल्या,
दिल्या बहिणीच्या लग्नाला शोभेला हो.
गळ्यातली गंठन काय ग केली,
दिली बहिणीच्या लग्नाला शोभेला हो.
कोकणची माणसं जशी आंब्याची फोड, नाही आपुसला तोड, तशी लोक ही गोड. कोकणची माणसं जशी आंब्याची फोड, नाही आपुसला तोड, तशी लोक ही गोड गोड.
गऱ्यासोबत कोकम चाखवा, हो गऱ्यासोबत कोकम चाखवा, भल्या लोकांचा कोकण दाखवा, हो भल्या लोकांचा कोकण दाखवा.
हे डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो. डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो.
कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. मायेचा कोकण हो. हिमनग कुमरी जय जय मंगळागौरी, तारे आम्हा हिमनग कुमरी जय जय मंगळागौरी.
मंगलमय हा मंगळवार, चंदनी चौरंग केळीचे मखर, कमळे पत्री सुमने अपार, आंबेची येईल स्वारी. म्हणून गौरी नगरीच्या नारी, जय जय मंगळागौरी, जय जय मंगळागौरी.
मंदी गवर बाई मंगळा गवर.
गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयांनो या ग बायांनो, शेजारणीनो या गया.
बायानो या ग बायानो, शेजारणीनो या गया.
फुलून आले अंगण बाई, झिम्यान भरले रिंगण.
फुलून आले अंगण बाई, झिम्यान भरले रिंगण. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला.
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा, पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा, पिंगा ग पिंगा. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई.
छुनक छुनक छुन छुन्ना, छुनक छुनक छुन छुन्ना. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेला घुमघुम वाजे. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेला घुमघुम वाजे. आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. सुरतेच्या बाजारी जाईन म्हणते, हिरमोची दागिने आणीन म्हणते. ओ गोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. झुक लुक लुक लुक, झुक लुक लुक, झुक लुक लुक लुक, कपाळी कुंकू. कुंकू का ग लाल, लगीन झालं का? नवरा कुठं गेला? लढायला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? इश, लाज वाटे मला. झुक लुक लुक, झुक लुक लुक, झुक लुक लुक, झुक लुक लुक. ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली.
नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माय नाही आला देई नाही मला, नाचू मी कशी ग. नाच नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्यात बंदरात, हे सूप पुण्यात बंदरात.
सुपा वऱ्हाडी बंदराचा, हे सुपा वऱ्हाडी बंदराचा. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुपा पुण्यात नगरीचा, हे सुपा पुण्यात नगरीचा, हे सुपा मराठी नगरीचा, हे सुपा मराठी नगरीचा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. खेळो झिम्मा ग झिम्मा, खेळो झिम्मा ग, खेळो झिम्मा ग झिम्मा, खेळो झिम्मा ग, खेळो झिम्मा ग झिम्मा, खेळो झिम्मा ग, खेळो झिम्मा ग झिम्मा, खेळो झिम्मा ग. माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळो झिम्मा ग झिम्मा, खेळो झिम्मा ग, खेळो झिम्मा ग झिम्मा, खेळो झिम्मा.
हे सखी ग मैत्रिणी, घालू गो बाई फुगडी, पदर कमरेला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. सखी ग मैत्रिणी, घालू गो बाई फुगडी, पदर कमरेला खोचूनी पिंगा खेळू चल बाई. नवरोबा आहेत माडीवरी, अगं ग बया नाचू मी कशी, सासूबाई बसल्यात दारावरी, अगं ग बया नाचू मी कशी, नणंद आली माहेरी, अगं ग बया नाचू मी कशी, करायची आहेत धुणी भांडी, अगं ग बया नाचू मी कशी, वेळ झाली या रांधायची, अगं ग बया नाचू मी कशी, चिंता पोरा बाळांची, अगं ग बया नाचू मी कशी. थोडा वेळ काढून तू स्वतःसाठी नाच, अगं ग संसाराचं ओझं बया इसरून तू नाच, हे नाच गो बया, थोडं मराठमोळं नाच, नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच, नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
हे देई जोगवा आई कृपेचा, पदर पसरिला पुढती ग. संसाराची नाव तरू दे, हात असू दे पाठी ग. तू रेणुका, तू यल्लम्मा, दाही दिशेला गाज महिमा, नांदल सुख संसारी ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. देवी यल्लम्मा आईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, दुर्गा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामी, होऊ दे मंगल आई ग.
मात बडबा करी आग नजरेतली, महाकालीचे रूप निळे. रूपे तुझी दंग दाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन उल्लाल, तुझ्या दारात सांडू दे. साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
सावित्रीबाईंना होती स्त्री शिक्षणाची आस आणि लक्ष्मीबाईंना लागला होता मातृभूमीच्या स्वातंत्र्याचा ध्यास. अशा या गुरुमाऊलींनी दिला आम्हा विद्येचा आणि शक्तीचा वसा. निरंतर चालवू आम्ही हा पुढे वारसा.
हाती धरतीची गती. अहो, शेषाच्या हाती धरतीची गती आणि ज्ञानेश्वरांनी चालविल्या निर्जीव भिंती. होऊन गेले रथी महारथी. अहो, होऊन गेले रथी महारथी आणि अर्जुनाला लाभले श्रीकृष्णासारखे सारथी. प्रथम पूजूया श्री गणपती. अहो, प्रथम पूजूया श्री गणपती आणि केअर ऑफ नेचर संस्थेने जपली महाराष्ट्राची मंगळागौरीची संस्कृती.
क्या बात है.
शिंपल्यातून निघतात माणिक मोती. अहो, शिंपल्यातून निघतात माणिक मोती आणि मी आहे दीपकरावांची सौभाग्यवती सौभाग्यवती. मला अजून तुमच्या टाळ्या अपेक्षित आहेत, कारण पुढचा जो उखाणा आहे तो काही खास व्यक्तींसाठी आहे. 22 जानेवारीला होता, अहो 22 जानेवारीला होता श्री प्रभू रामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस. अहो, 22 जानेवारीला होता श्री प्रभू रामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस आणि आज आहे श्री राजू भाऊ आणि श्री रोशन भाऊ यांच्या दोघांचा अभिष्ट चिंतनाचा दिवस. मंदिराला शोभतो सोनेरी कळस. अहो, मंदिराला शोभतो सोनेरी कळस आणि दीपकरावांचं नाव घ्यायला मला मुळीच येत नाही आळस. आणि आता आपल्या आराध्य दैवत महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचा कणा. अहो, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा कणा. आणि एकदा सर्वांनी माझ्यासोबत जय महाराष्ट्र म्हणा. धन्यवाद.